शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. या कार्यक्रमाला आपल्या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, ग्रामविकास मंत्री भरत शेठ गोगावले साहेब यांची उपस्थिती, यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. मला एक असं म्हणायचं आहे, विजयसिंह मोहिते पाटलानंतर जर मंत्री या पाटकुलला भेटला असेल, प्रथमतः आला असेल तर ते भरत शेठ गोगावले साहेब. आपल्या पेनूरगावचे सुपुत्र चरणदाजी चौरे यांना पाठीमागील पाच सहा वर्षापूर्वी मी सांगितलं होतं की चरण साहेब, तुमच्याकडे मी उगवतं नेतृत्व म्हणून पाहतोय, असं मी त्यांना त्यांच्या जुन्या ऑफिसमध्ये सांगितलं होतं आणि तेच आज उदयास येत आहे. आमच्या भरत शेठ साहेबांना एक ग्रामविकास मंत्री आहेत म्हणून त्यांना मी सांगतोय, आमच्या पाटकुलचे जवळजवळ पन्नास साठ वर्ष झाली विकास झालेला नाही. वाड्या वस्त्या सोडाच म्हणा, पण गावाला गाव जोडणारा रस्ता सुद्धा खडीचा नाही. आज जर बघितलं काही भागात वाड्या वस्त्याला जाणारे डांबरी रस्ते आहेत, परंतु आमच्या ह्या पाटकुलची अशी दुरावस्था झालेली आहे कारण आमच्या पाटकुलला एक चांगलं नेतृत्वच भेटलेलं नाही. आज वस्त्यावर जायचं म्हणलं तर खरे साहेबांनी सुरुवात जी करून दिलेली आहे त्यांच्या या कार्याला आणि चरण बॉस, आम्ही त्यांना बॉस म्हणतोय कारण त्यांचे त्यांची धमक आहे, संघटन कौशल्य त्यांच्याजवळ आहे, कुठल्याच कामात ते कमी नाहीत. चरण बॉसचं एवढं मला पटतंय कारण ते सांगण्या अगोदर काम करून दाखवतात, लोकांच्या मागण्या काय आहेत. आज त्यांचा संपर्क डायरेक्ट जनतेशी आहे, नेत्याबरोबर नाही, डायरेक्ट जनतेबरोबर त्यांचा संपर्क आहे. आज चरण बॉसला जर फोन केला तर लगेच हजर होतात. साधं उदाहरण मी तुम्हाला सांगतो, ह्या पावसाळ्यातलं एक दिवशी असा सकाळ रात्री पाऊस झाला, इतका पाऊस झाला त्या गावातनं पाणी वाहायचं कळत नव्हतं. त्या भीमनगरमध्ये पाणी एवढं साठलं, गावातला एक पुढारी आला नाही. काय अवस्था आहे गावाची बघायला. पण आमच्या ह्या बॉसला तिथल्या मंडळींनी फोन केला, बॉस लगेच एक अर्ध्या तासात आले, जेसीबी बोलवलं, नळ्या आणल्या, लगेच कामाला काम चालू केलं. त्यांनी म्हणले नाहीत मी करतो, देतो, सांगतो, लगेच काम चालू केलं. असा हा नेतृत्व आज आमच्या गावाला भेटलेला आहे. आज चरण बॉसची अशी साखळी तयार झाली आहे, त्यांनी असं जाळं निर्माण केलं आहे की विरोधकांना त्या जाळ्यात हात घालताच येत नाही, ते जाळं फाडताच येत नाही, असं त्यांनी नेतृत्व तयार केलं आहे. आणि चरण बॉस तुमच्या बरोबर आमदार साहेब आहेत, गोगावले साहेब आहेत, पण सर्वांना एक माझी नम्र विनंती आहे, तुम्ही विशेष करून आमच्या पाटकुल गावावर जास्त लक्ष द्या, जेणेकरून आमच्या पाटकुलचा विकास होईल. असं आपण तुमच्या मनात ठसवून घ्या आणि आमच्या गावचा विकास करावा. कारण सांगण्यासारखं भरपूर आहे, पण आपण वेळ नसल्यामुळे मी सांगू शकत नाही. दुसरी एकच विनंती मी साहेब तुम्हाला, गोगावले शेठ तुम्हाला मी करतो, कारण आमच्या या गावात बरेच घरकुल आलेले आहेत. एक एक मोठा प्रश्न आहे, कारण घरकुल आलेले आहेत परंतु त्या माणूस ज्याच्या नावावर घरकुल आलाय तो चाळीस पन्नास वर्ष या गावात राहिलेला आहे, परंतु त्याच्या जागेवर महाराष्ट्र शासन नाव लागलेलं आहे. महाराष्ट्र शासन म्हणून त्याच्यावर नोंद आहे त्याच्या जागेवर, म्हणून त्याला शासनाचा मोबदला मिळत नाही, घरकुलाला बांधकामाला परवानगी मिळत नाही. तरी तो तेवढं महाराष्ट्र शासन त्या जागेवर आपण हटवावं अशी बरीच प्रकरण आहे ती. तेवढी मी गावातर्फे विनंती तुम्हाला करतो आणि तो प्रश्न तुम्ही विधानसभेत मांडावा आणि तेवढं महाराष्ट्र शासन हटवावं ही मी तुम्हाला जनतेमार्फत प्रामाणिक इच्छा निर्माण करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.